तर तुम्हाला कोल्हापुरात साड्यांवरती ढीग असा डिस्काउंट पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर नमस्कार कोल्हापूरकर, आज आपण गेलो होतो जयकृष्ण साडी डेपोला भेट देण्यासाठी. यांच्याकडे तुम्हाला कोणत्याही प्रकारची कुर्ती, कोणत्याही प्रकारची साडी मिळणार म्हटल्यावर मिळणार, कारण हा गांधीनगर मधला मोठा साडी डेपो आहे. आणि हा आपल्या फॉलोअर्ससाठी यांच्याकडे खतरनाक अशा ऑफर आहेत. तुम्ही जर मला फॉलो करत असला आणि हा व्हिडिओ चार लोकांना शेअर केला तर तुम्हाला इथे कोणत्याही साडीवरती साठ टक्के डिस्काउंट मिळणार. चारशे ते पाचशे रुपयांमध्ये मार्केटमध्ये मिळणारी चंद्र सिल्क साडी यांच्याकडे फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार. मार्केटमध्ये पंचवीसशे रुपयाला असणारी सरगम सिल्क साडी इथे फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपयाला मिळणार. मार्केटमध्ये ट्रेंडिंगला असणारी जरी वर्क साडी बाहेर मिळणार तुम्हाला आठशे रुपयाला, इथे फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला मिळणार. आणि सर्व लेडीजना खूपच आवडणारी काटापदराची साडी बाहेर मिळणार सोळाशेला, इथे फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार. म्हणजे विषय कसा आहे, खिशाला परवडणारा. आणि यांच्याकडे खतरनाक असा पॅटर्न मिळणारा म्हणजे क्रोमा सिल्क साडी बाहेर मिळणार सहाशेला, इथे फक्त आणि फक्त मिळणार दोनशे नव्याण्णव रुपयाला. तर कोल्हापूरकर, इथे तुम्हाला खूपच खतरनाक.